sharad pawar साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, त्यांचंही स्वागत झालेलं आहे. महापौर, नगरसेवक, पंचायत समिती या सगळ्या महत्त्वाच्या पदावर त्यांनी विराजमान केलं.
uddhav thackeray काँग्रेसच्या मेळाव्यात स्टेजवर आले. काँग्रेस नेत्याकडून पंजा चिन्ह असलेलं काँग्रेसचं उपरणं उद्धव ठाकरेंच्या गळ्यात घातलं गेलं. संजय राऊतांच्याही गळ्यात उपरणं घालण्यात आलं आणि uddhav thackeray स्टेजवर खुर्चीवर बसले. त्यानंतर काही वेळानंतर sharad पवारांची या मेळाव्यात एंट्री झाली. त्यांच्याही गळ्यात हे उपरणं घालत असताना त्यांनी ते हातात घेतलं आणि बराच वेळ हातात ठेवल्यानंतर अखेर त्यांनी ते गळ्यातही घातलं. उद्धव ठाकरेंनी मात्र गळ्यात घातलेलं उपरणं हळूच काढून बाजूला ठेवून दिलं. त्या दरम्यान काय घडलं पहा.
त्यांचंही जोरदार टाळ्यांनी स्वागत करावं असं आपल्याला विनंती करतो. हा उत्साह दाखवतो आहे की महाविकास आघाडी 200 पेक्षा जास्त जागा निवडून खऱ्या अर्थानं पुढच्या वर्षीचा सद्भावना दिवस जो आहे तो साजरा करणार आहे. सन्माननीय खासदार, सामनाचे संपादक, शिवसेनेचे प्रमुख नेते संजय राऊतजी यांचं सुद्धा आगमन झालेलं आहे. मी त्यांचं सुद्धा खूप खूप स्वागत करतो. विनंती करतो की संजय राऊत साहेबांचंही आपण जोरदार टाळ्यांनी स्वागत करावं.
माननीय पवार साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मी sharad pawar साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, त्यांचंही स्वागत झालेलं आहे. या देशाच्या कल्याणासाठी, या देशाच्या विकासासाठी माननीय राजीवजी गांधी यांचं योगदान अत्यंत मोलाचं आहे. या देशामध्ये आधुनिक तंत्रज्ञान आणण्याचा प्रयत्न राजीवजी गांधी यांनी केला. महिलांना 33% आरक्षण देण्याचं काम केलं. या देशातल्या 10 लाख महिलांना महापौर, नगरसेवक, पंचायत समिती या सगळ्या महत्त्वाच्या पदावर त्यांनी विराजमान केलं. अशा या थोर नेत्यांची जयंती आपण या ठिकाणी साजरी करतोय. भारतीय जनता पार्टी आणि त्यांचे नेते.
तर अशा प्रकारे जवळपास 4 मिनिटं उद्धव ठाकरेंनी काँग्रेसचं उपरणं हे आपल्या गळ्यात ठेवलं. त्यानंतर ते हळूच काढून बाजूला ठेवलं. तितक्यात भाई जगताप ठाकरेंच्या कानात काहीतरी सांगत होते. त्याचवेळी उद्धव ठाकरेंनी ते उपरणं भाई जगताप यांच्याकडे देण्याचा प्रयत्नही केला. दोघांमध्ये त्यावरून बोलणं सुरू होतं का असं देखील त्यावरून दिसलं. विशेष म्हणजे यानंतर उद्धव ठाकरेंनी गळ्यात घातलेल्या उपरण्याचा भाषणात उल्लेखही केला.
आज मी सुद्धा जरा चिमटा काढून बघितलं की काँग्रेसच्या कार्यक्रमाला खरंच मी हजर आहे का?
मगाशी काँग्रेसचा तो तुम्ही घातलं तसं तो पट्टा पण घातला, एक आदर केला, मान ठेवला. आता उद्या नक्की फोटो येणार आणि तो फोटो येण्यासाठीच मी तो घातला, कारण आपण कुठे काय करतोय जरा इकडे तिकडे झालं तरी त्यांना मोठं आहे, कारण स्वतःचं कर्तृत्व सांगण्यासारखं नाही. मग आपण काय करतोय ते मोठं करून दाखवायचं. दाखवा, काय दाखवायचं ते दाखवा. पण यावेळेला थोडक्यात वाचले, नाहीतर म्हणजे तुमची निशाणी काँग्रेसची आपली हात हा भाग वेगळा, पण देशाने यांना बरोबर हात दाखवला होता.
तर अशा प्रकारे काँग्रेसच्या सद्भावना सभेत काँग्रेसचं उपरणं, ठाकरे आणि पवार असा एक छोटासा प्रसंग घडला. मात्र त्याची जोरदार चर्चा राजकीय वर्तुळात रंगली. एकूणच हा घडलेला प्रसंग याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.